प्रिय मित्रांनो, आज शनिवार आणि पाच एप्रिल आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये यिर्मया संदेष्टा सांगतो आहे की त्याचे शत्रू त्याच्यावरती तुडून पडलेले आहेत आणि त्याला अगदी तारुण्यामध्ये ठार करणार आहेत. आणि ते म्हणत आहेत की झाड हिरवगार आहे तेव्हा त्याला तोडून टाकणे आवश्यक आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, यिर्मया संदेष्टा देवाचा संदेश देतो. त्याने कोणत्याही प्रकारचं वाईट केलेलं नाही आणि तो नेहमी लोकांना संस्कृती आणि विशेष करून ईश्वर प्रेम शिकवत असताना लोक असे काय वागतात हे त्याला कळत नाही, परंतु त्याला ठाऊक आहे की तो त्याला लोक ठार करणार आणि म्हणून तो परमेश्वराकडे वाहलेला आहे, परमेश्वराकडे प्रार्थना करीत आहे, परमेश्वरा आता मी जणू काय करू. आणि परमेश्वर त्याला धीर आधार देतो. परमेश्वर त्याच्यामध्ये एक नवी शक्ती निर्माण करतो आणि त्यामुळेच त्या परमेश्वराच्या सामर्थ्याने तो पुढे जातो आणि लोकांना प्रेमाचा संदेश देतो. तरी देखील परमेश्वर हा देवाचा माणूस आहे, हा योग्य नाही म्हणून ते त्याला पकडून ठार करू पाहतात. हो माझ्या प्रिय बंधूंनो, प्रभू येशू ख्रिस्ताविषयी आपल्याला सुद्धा हे सांगण्यात आलेलं आहे की प्रभू येशू ख्रिस्त जो देवपुत्र आहे, जो परमेश्वराने याला पाठवलेला आहे आणि जो माणसाचं तारण करण्यासाठी आलेला आहे, जो परमेश्वर माणसाच्या तारणासाठी आपला स्वतःचा प्राण द्यायला तयार आहे, असा हा माणूस त्याच्याही विरुद्ध लोक आहेत आणि लोक त्याला जणू काही पकडून ठार करू पाहत आहेत. आणि कित्येकांना वाटतं की तो संदेष्टा आहे, परंतु कित्येकांना वाटतं की तो ख्रिस्त आहे. तरी देखील काही लोकांच्या मनामध्ये संशय आहे की ख्रिस्त हा नाझरेतून कसा येऊ शकतो, नाझरेतातून चांगलं काय येऊ शकते. आणि असं असून देखील प्रभू येशू ख्रिस्त मात्र आत्मीयतेने देवाचा संदेश सुवार्ता घेऊन पुढे जात आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, सर्वजण तसं पाहता येशूला भीत होते, परंतु येशूमध्ये नक्की काय दोष आहे ते आपण काढल्याशिवाय आपण त्याला पकडू शकत नाही असंही त्यांना वाटत होते. आणि म्हणून त्याच वेळेला निकदेम नावाचा मनुष्य त्यांच्यामध्ये येतो आणि त्यांना सांगतो आहे की एखाद्या माणसाला माणसाचा पुरावा असल्याशिवाय आणि त्याला तुम्ही प्रश्न विचारून त्याची चौकशी केल्याशिवाय तुम्ही त्याला आरोपी कसं ठरवू शकतात? आणि म्हणून त्याच्या आदेशानुसार जणू काही येशूला कोणीही हात लावला नाही. परंतु माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ते आता अधिकाधिक चौकशी करून येशूचे दोष कसे आपल्याला काढून सापडता येतील आणि त्यानुसार येशूला कसं अटक करता येईल ह्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न चालू होते. हो माझ्या प्रिय बंधूंनो, अनेकदा आपण देखील टीका करतो, निंदा करत असतो आणि एखाद्या माणसाला दोषी आरोपी ठरवतो. कधी कधी आपण त्याच्याविषयी चौकशीही करत नाही, परंतु हे आपलं रितसर झालेलं आहे आणि आपण स्वतः दोषी असताना इतरांना दोषी ठरवतो. ह्या अनुषंगाने प्रभू येशू ख्रिस्त आज आपलीही झडती घेत आहे आणि जणू काही तुम्ही कोणत्या अधिकाराने, म्हणजे स्वतः पापी असताना तुम्ही दुसऱ्यांना दोषी ठरवतात आणि त्याचं नुकसान करतात, त्याबद्दल आपण जबाबदार आहोत हे जणू काही तो प्रत्येक व्यक्तीला आज सांगत आहे.